राम साहेब, या फराळ करा या. काय साहेब ऐकते का? फराळ करते मी फराळ.
नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. सगळ्याला आजचा दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो. आणि जे काही मनातील इच्छा असतील ती पांडुरंगाने तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करावा. तुमच्या सर्व फॅमिलीला, सहकुटुंब, सहपरिवारांना माझ्याकडून एकादशीच्या लाख लाख शुभेच्छा. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तर आमचं चहा पाणी झालंय आता आणि एकादश आहे आज. तर हे बघा, हे शाबू आहे. तर हा शाबू करायचा आहे आम्हाला आता. आणि भाऊनं केले सकाळ सकाळ खायला चालू. काय खाते ते भाऊ?
फराळ खाते फराळ. बघितली भाकरी, बटाट्याची भाजी.
ते आमच्या वहिनीनं तसले दोशे केल्यासारखे केले आणि ते आहे दोशे केल्यासारखं केले आणि ते खायला चालू आहे. <clears throat> भाऊच आमचा अजून शाबू करायचा आहे. आणि पापड्या आहेत थोड्या, ह्या पापड्या तळून घ्यायच्या त्याचा थोड्या आहेत. मिरच आहे काय का फुलपात्रातल्या?
हा.
मिरच आहे.
आता कुठली ती भरालीची?
तेल तापलं नाही जरा अजून. खावा किती तेवढं?
हा.
खावा किती?
लय लय झालं.
किती एक त्रास दशमी किती होते?
चांगलं झालेलं आहे.
एकोबाला सुद्धा गर्दी असते ते.
आज मोठी एकादश आहे. चोकोबाला लय जाते ती लोक.
हम्म.
भगवती पा भगवतीसारखी वेगळी.
राहू दे, ठेवा तिथं.
दाखला असते तिला काही माश्या बसते.
आता फराळीच तुम्ही कुठलं लगेच खाताय मग?
हा.
आता फराळीच लगेच कुठलं खाताय तुम्ही? खाल्लंय म्हणजे.
परत ती ती झाकून ठेवला माश्या बसते ते.
<coughs>
बघून इकडे टाकली एक गावठी बघू दे.
मिरच्या खुडून टाकाय पाहिजे त्या काढल्या.
नाही बाबा, मी बऱ्या काढूनच मिला होतो साफ.
मिरच्या तळायच्या का खायच्या का तुम्हाला भाऊ का नाही?
नको बाबा आपल्याला एक मिरची नको रे, वरती तिखट आहे बाबा.
आता का निभावते काय?
शाबू हे झालं तळून आता पापडे थोड्याच तळ्यात एवढे हो का. आई रात्री भिजू घातला का नाही शाबू?
हा हो,
रात्री भिजू घातलंय ना ती पण चिक लावून होतो शाबू. ही शाबू मला माहित नाही, शाबू तिने भिजू घातलेला, रात्री भिजू घातला.
खाली लय डाग आहे.
चला मग करा फराळी तुम्ही. तुम्हाला सगळ्यांना शुभ सकाळ, एकादशीच्या परत एकदा अजून शुभेच्छा. भेटू पुढच्या व्हिडिओ, जोपर्यंत धन्यवाद.